Welcome back to my YouTube family. तर आजच्या टॉपिकमध्ये आपण घेणार आहे ए एन एम फर्स्ट इयरच्या काही महत्त्वाच्या व्याख्या आहेत, ते आपण आज आजच्या टॉपिकमध्ये घेणार आहे. प्रायमरी हेल्थ केअर A N M first इयरचा subject आहे. तर सर्वप्रथम व्हिडिओ सुरू करण्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या भारती नर्सिंग क्लास यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकन घंटीलासुद्धा प्रेस करा. आणि अशाच लाईव्ह क्लाससुद्धा अटेंड करण्यासाठी तुम्ही आपल्या भारती नर्सिंग क्लास यूट्यूब चॅनलला लगेच जॉईन व्हा. आता चॅनल जॉईन केल्यानं काय होते, तुम्हाला लाईव्ह क्लास ची नोटिफिकेशनही मिळेल आणि तुम्ही लाईव्ह क्लाससुद्धा अटेंड करू शकाल. तर सुरू करूया व्हिडिओला. तर पहिली जी डेफिनेशन आहे आपली, पहिली जी व्याख्या आहे ती आहे म्हणजेच ताप, म्हणजेच फिवर. इंग्लिशमध्ये त्याला असंच म्हणतात फिवर. आता ताप ताप म्हणजे शरीराचे तापमान सामान्य पातळीपेक्षा जास्त वाढणे होय, त्यालाच वैद्यकीय भाषेत पायरेसिस पायरेक्सिया असेही म्हणतात. आता ताप ताप जो असतो तो म्हणजे शरीराचे तापमान तापमान जे सामान्य आहे पण त्या पातळीपेक्षा जास्त वाढणे, शरीराच्या तापमानापेक्षा जास्त वाढणे, त्यालाच वैद्यकीय भाषेमध्ये त्यालाच पायरेक्सिया असे त्याला म्हणतात. नेक्स्ट आहे दुसरी डेफिनेशन, व्याख्या, तो हिवताप म्हणजेच मलेरिया. आता हिवताप मलेरिया हा प्लाझ्मोडियम नावाचा परजीव, आता प्लाझ्मोडियम परजीव नावाचा जो जीवाणू आहे त्या सूक्ष्म जीवा जीवाणू जीवामुळे होणारा एक संसर्गजन्य रोग आहे. हिम मलेरिया जो आहे तो एक संसर्गजन्य रोग आहे. तर मलेरियाची ही डेफिनेशन. आता हिवताप मलेरिया हा प्लाझ्मोड प्लाझ्मोडियम नावाच्या परजीवी सूक्ष्म जीवाणूमुळे होणारा एक संसर्गजन्य रोग आहे. नेक्स्ट आहे आपली आरोग्य. आरोग्य म्हणजेच हेल्थ. आता जागतिक आरोग्य संघटनेच्या डब्ल्यू एच ओ व्याख्येनुसार, जागतिक आरोग्य संघटनेची जी डब्ल्यू एच ओ संघटना आहे त्यांच्या व्याख्येनुसार असे आहे की आरोग्य म्हणजेच केवळ रोग किंवा अशक्तपणा नसणे अशक्तपणा नसणे नाही, तर ती शारीरिक, मानसिक आणि सामाजिकदृष्ट्या प्र पूर्णपणे चांगली निरोगी असणे, त्यालाही आरोग्य असे म्हणा असे म्हणतात. आता जे सा जागतिक आरोग्य संघटनेच्या नुसार काय होते, तर जे आरोग्य आहे, आरोग्य म्हणजेच केवळ रोग किंवा अशक्तपणा वाटणे असेही नाही, तर शारीरिक मानसिकदृष्ट्या निरोगी व पूर्णपणे चांगली असणे. आपली शरीराची जी शरीराची सामाजिकदृष्ट्या, आता शरीराची सामाजिकदृष्ट्या व पूर्णपणे चांगली व शरीर निरोगी असणे त्यालाच आरोग्य असे म्हणतात. नेक्स्ट आहे लसीकरण म्हणजेच वॅक्सिनेशन.
लसीकरण ही अशी प्रक्रिया आहे ज्याद्वारे एखाद्या व्यक्तीला विशिष्ट संसर्गजन्य रोगापासून प्रतिरोधक किंवा सुरक्षित सुरक्षित बनवले जाते. आता वॅक्सिनेशन म्हणजे लसीकरण ही अशी एक स आहे प्रक्रिया आहे की ज्यामध्ये कुठलाही एक आजार असेल त्या व्यक्तीला विशिष्ट संसर्गजन्य रोगापासून वाचवण्याकरिता म्हणजेच प्रतिरोधक किंवा सुरक्षित बनवले जाते. वॅक्सिनेशन म्हणजे लसीकरणाद्वारे ते तो व्यक्ती सुरक्षित बनला जातो. तर हे झालं आपल्या आपल्या चार व्याख्या. तर प्रत्येकी जी व्याख्या आहे ती दोन मार्क्ससाठी आहे. तर खूप महत्त्वाच्या व्याख्या आहेत. तुम्ही याच्यावरती जर तुम्हाला जर को पेपरमध्ये जर ह्या व्याख्या आल्या तर तुम्ही याच्यामध्ये इझिली ते डेफिनेशन सॉल्व करू शकता. तर इथपर्यंत तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि अशाच वेगवेगळ्या म्हणजे प्रत्येक विषयाच्या हँडरायटिंग नोट्ससाठी कमेंट करा आणि व्हिडिओ स्किप न करता प्लीज शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आतापर्यंत जर चॅनलला जॉईन झाला नसाल तर लाईव्ह क्लास अटेंड करण्यासाठी चॅनलला लगेच जॉईन व्हा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.